दोन्ही बुवांची भजनं झालेले आहेत. आता या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग, परमेश्वराचं रूप कसं, रूपाचं वर्णन ज्यामध्ये केलं जातं आणि त्याचं गुणगान गायलं जातं, त्याला रूप किंवा रूपाचा ध्यानाचा अभंग म्हणतात. खरोखर बुवानी गोठणकर बुवा म्हणजे प्रश्नच नाही हो. हे जरा प्रश्न सोडवा, नाहीतर नको व्हायचा. जवळजवळ तीन पिढ्या भजन करतायत आमच्या पाटील बुवांच्या, नाही का? मुणगेकर बुवा माझ्याबरोबर आणि आमचे शिष्य होत असतील, म्हणजे सर्वांना सामावून घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. या गावचे जनार्दन परब, बरोबर ना? खरोखर या गावचे रहिवासी या मंदिरामध्ये कायम असतात, कार्यक्रम कुठचं चुकवत नाही. आज त्यांची तब्येत बरी नसताना सुद्धा ते या ठिकाणी आलेले आहेत, त्याच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊन देत. इथे बुवा मान सन्मानाचा प्रश्न नसतो, इथे श्रद्धा किती आपली चांगली आहे, भावना किती चांगली आहे, नाही का? अशी माणसं आजकाल आम्हाला भेटतात थोडे कठीण आहे. हे आमचं भाग्य म्हणावं लागेल तुमचं आमचं बुवा, नाही का? म्हणजे सर्वांना सामावून घेण्यासारखी, सामावून घेण्याची क्षमता आमच्या गोठणकर बुवामध्ये आहे. त्यांचे गुरुजी आदरणीय काशीराम परब बुवा यांची सेवा करण्याचा ब-, भरपूर वेळा योग आला मला. आता तर बुवा काय नाही, पण पूर्वीची भजन असायची. आमचे काशीराम परब बुवा, आमचे मुणगेकर बुवा आमच्या घरी पंधरा पंधरा दिवस राहायचे, इकडे कार्यक्रम करा. दोन्ही बुवा, दोन्ही बुवांची मंडळी वाजपी, त्यांची सेवा आदर सत्कार करायला खूप मजा यायची. आता नाही हो. तर तुमचे जसे गुरुजी तसे आमचे मुणगेकर बुवा, माझे गुरु म्हणजे भोळा शंकर आहे, शंभू महादेवाचा अवतार आहे जणू. खरोखर त्यांची म्हणजे मी बोलू शकत नाही एवढे माझे गुरुजी मला चांगले भेटलेले आहेत खरोखर. आणि या गावचे आहेत ते, मला फार अभिमान वाटतोय या गावामध्ये असे कलाकार निर्माण झाले, अनेक कलाकार झालेले आहेत निर्माण. आईची कृपा आहे. हे मंदिर जवळपास या पंचक्रोशीमध्ये असं मंदिराचं काम नाही, प्रत्येकाचा खारीचा वाटा या मंदिरामध्ये नाही का, प्रत्येकाच्या खारीच्या वाट्यामध्ये मेहनतीमध्ये सगळ्या बाबतीत मेहनत असेल. सुंदर मंदिर असं भव्य असं या ठिकाणी आई पावनादेवीच्या कृपेनं भक्तांकडून, ग्रामस्थांकडून, अनेक दानशूर व्यक्तीकडून हे मंदिर छान झालेलं आहे.
आता हा रूपाचा ध्यानाचा अभंग बुवा, पण बुवाने सांगितलं भ भजावा जनमानसासमोर नतमस्तक होऊन जे केलं जातं ते भजन. बुवा भजन म्हणजे भक्तीचं साधन, भजन म्हणजेच भक्ती आहे. आता ही पेटी आहे, पेटीमध्ये सा आहे, आपल्या मृदुंगामध्ये धा आहे, सा धा. आमच्या पाटील बुवाने सांगितलं साधा रे साधा रे राम नाम तुम्ही साधा रे, सा सारे गम मधला आणि धा मृदुंगातला. ज्याने साधलं बुवा त्याने टिकवलं. या भजनामध्ये बुवाने सांगितलं मुळां बुवा कोणाला आम्ही भजनामध्ये हेच टिकवलं, वाईट बोलायचं नाही समोरच्या माणसाला, भजन करता येतं. ते आमच्या गुरुजीने आमच्यावर संस्कार केले आहेत. आपण भजनामध्ये जेवढं नाव टिकवता येईल, भजनामध्ये नाव चांगलं आलं तर ठीक आहे, भजनामध्ये माणसाचं नाव खराब होता कामा नये, काही उपयोग नाही. आपल्यामुळे आपल्या गुरुजींना पण कुठेतरी बोर होता कामा नये. भजनामध्ये डाग लागेल आपल्या नावाला असं कधीच गोठणकर बुवांकडून काही किंवा आमच्याकडून आमच्याकडून असं कामं होणारच नाही, अशी भजनं होणारच नाही. मनोरंजन होईल पण वाईट नाही, वाईट बोलून नाही. मग सांगितलं खाली आवाज वर आवाज आहे तसे विषयांतर करणारे बुवा आहेत, पण आपण ज्या सरस्वती समोर बसतोय तिचा पण मान राखायला पाहिजे. ही खुर्ची बुवा सन्मानाची खुर्ची आहे, साधी खुर्ची नाही, ही सरपंचाची खुर्ची नाही, हा ही इलेक्शनची खुर्ची नाही, ही पूर्व पुण्याची खुर्ची बुवा. ही सांभाळणं फार कठीण आहे, फार मोठी कसरत आहे हो. त्याच्या मनात जर आलं ना तो कधीच खाली बसवेल. तिची कृपा आहे, वाडवडिलांची कृपा आहे, गुरुजनांचा आशीर्वाद आहे म्हणून ही खुर्ची आहे, नाहीतर आम्हाला कोण विचारणार आहे? तुम्ही आम्ही जर भजनी बुवा झालो नसतं आम्हाला कोण विचारणार होतं? हे नाव आहे, ही हरिभजनाची ताकद आहे, नाही का? मरावे परी बुवा कीर्ती रूपावे रूपे उरावे, म्हणजे कीर्ती आपली कशी असावी? चांगली कीर्ती असायला पाहिजे ना. कीर्त्या दोन प्रकारची असतात, वाईट आणि चांगली. चांगली कीर्ती पाहिजे. आजपर्यंत आपण बघतो जयंती होते, पुण्यतिथी होते, आपली ती अपेक्षा नाही. आम्ही सगळे म्हाळाचे मानकरी झालो ना आता, म्हाळवस म्हाळाचे मानकरी आणि आमच्या नावान जेवण करी. जिवंत असताना काय नाही, जेवण कर ठेवणार, त्याच्या पायावर लोटांगण घालणार, एका साष्टांग नमस्कार घालणार. पण आई वडील जिवंत असताना जर केलं असतं तर नाही ना, त्यांना काय हवं नको ते विचारा. जेवण कर त्याच्या नावान ठेवलो की तिची काय व्यवस्था, कपडे किती, चप्पलापासून सगळं सोय हो, पाण्याची पानाची पिशवी, अडकती डबी, सगळी व्यवस्था.
हा, आपण हे आपल्या आईवडिलांना दिलं असतं तर आपण वराती मागून घोडे बुवा जिवंत असताना ना त्याची एवढी मोठी तयारी जेवण करायची. हा, चांगलं हात मारून आळा मारून जातात बुवा. तुम्ही काय गेलाच नाही माळवसात मुंबईत? हे कधी चुकवत नाही हो माळवस. चतुर्थी येणार तर एकदम दसरो करून जाणार. माळवस पण त्याच्यात येईल. आज जेवण कराकडे उद्या तकडे. <laughs> चांगले टुनटुनी झाल्यात नाही? ठीक आहे बुवा. जेवण करायची एवढी व्यवस्था, हे वडे हो भात, आमची घरं पण हुशार, जेवण करायचं तेवढा पोपळीभर, आणि आमच्या नावान तुमच्या आमच्या नावान बुवा नंतर वर गेल्यावर सांगतोय, कौलावर ठेवणार, धक्क्यावर ठेवणार, वाडी एवढीच विधभर. किळाच्या आईनं विचारलं देवकीनं, अरे बाबा तू एवढं परमात्मा देव माझ्या पोटी जन्मा केलंस, हा मग माझे एवढे म्हणजे तू आठवा अवतार, एवढी वर्ष मी जी तुरुंगात काढली म्हणजे हाल अपेष्टा सहन केल्या, तू देव असताना. तेव्हा कृष्णाने सांगितलं, आई तुझं कर्म चुकलं होतं मागच्या राम अवतारामध्ये, तू कैकई होतीस आणि चौदा वर्ष मला वनवासात पाठवलंस, त्याच्यामुळे माझे वडील दशरथ राजा यांचा मृत्यू झाला, ते कर्म चुकलं तुझं. त्यावेळी देवकीने विचारलं, मग कौशल्या कोण? कृष्ण म्हणाला, कौशल्या ती यशोदा माता, ती जी यशोदा आहे ना, ज्याच्याकडे मी गेलो, तुम्ही नेलात, माझी व्यवस्था केली, ती यशोदा माता, ती कौशल्या. म्हणजे कर्म बुवा कधी चांगलं असेल तर चांगलं फळ मिळणार, वाईट असेल तर वाईट, थंय तडजोड नाही बुवा, नाही का? म्हणून म्हणतो ही हरिनामाची परंपरा आहे. ह्या हरिभजने हरिभजनामध्ये, या हरिभजनी परंपरेमध्ये अनेक नामवंत कीर्तिवंत नाही का भजनी रत्न होऊन गेली, आजही आहेत काही. बुवाने सांगितलं मगाशी, कोकण कलाभूषण कदम कदम बुवा, आमचे भजन सम्राट पांचाळ बुवा, कोकण रत्न संगीत रत्न आमचे विलास पाटील बुवा, काशीराम परब बुवा, वामन खोपकर बुवा, अनेक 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 रत्न निर्माण झाले, त्यांचे हे संस्कार आहेत बुवा, आमचं काय नाही. म्हणून ही खुर्ची लागली. हिचा ह्याचो हिची घमेंड कधी होता का म्हणे, याची एकदा घमेंड बुवा झाली की विषय संपलो आपलो, नाही का? म्हणून म्हणतो भजन हे माणसाला कधी भजनाने सोडलेलं नाही आणि माणसाने भजन सोडता नाही, कारण जन्मापासून मरेपर्यंत माणसाला भजन आहे. माणसाचा जन्म झाला बारशाक भजन, लग्न झाला लग्नाच्या पूजेक भजन आणि मेल्याच्या नंतर तेराव्याक नाही वर्ष श्राद्धाक भजन बुवा. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी. आ, आ, तुझ पाहता पाहता सामोरी, तुझ पाहता पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी. माझे चित्त तुझी पाया माझे चित्त तुझिया पाया. मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया. पेटी द्या पेटी. नवे सरिता निराळे, नवे सरिता निराळे, नवे सरिता निराळे, नवे सरिता निराळे. लवण मेळविता जळे, लवण मेळविता जळे. दृष्टी फिरे माघारी. तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी. तुका आ आ आ आ जीवा दिदला पाया तळी, जीवा दिदला पाया तळी, जीवा दिदला पाया तळी, जीवा दिदला पाया तळी. फिरे माघारी, ना फिरे माघारी माघारी.